पंधरा ऑगस्ट निमित्त शहरातील वसमत रोड वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ कमांडपासून राजगोपालचारी उद्यानपर्यंत स्वातंत्र्यदिनाच्या पूर्वसंध्येला हजारोंच्या संख्येने देशभक्त नागरिकांच्या उपस्थितीत तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहामध्ये काढण्यात आली यावेळी शहरातील आजी माजी सैनिक राज्यस्तरीय स्केटिंग खेळाडू भारतमातेचा सजीव देखावा तीनशे मीटर तिरंगा अशा अनेक बाबींनी पदयात्रेची शोभा वाढवली यावेळी एबीव्हीपी संघटना स्केटिंग असोसिएशन माजी सैनिक असोसिएशनचे पदाधिकारी आदींनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला पदयात्रेचे आयोजन भाजपा युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने अक्षय ढाळे अभिषेक वाकोडकर रामदास पवार अनिल रेंगे राज नीलवार यांनी केले यावेळी प्रमोददादा वाकोडकर संजय रिजवानी मोहन कुलकर्णी कमलकिशोर अग्रवाल चंद्रकांत डहाळे सुनील देशमुख रितेश जैन प्रदीप तांदळे मंगलताई मुदगलकर राजेश देशपांडे प्रभावती अन्नपूर्वे दिनेश नरवाडकर मंजुषाताई नरवाडकर विजयाताई कातकडे सुनीताताई घुगे आनंद बनसोडे स्वप्नील पिंगळकर रोहित जगदाळे स्वप्नील किटे सुशांत एकोरगे माऊली कोपरे ओम मुदिराज अनंत गिरी मुक्तेश भंडारे आदी उपस्थित होते प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबुली जोशी डील पी न्यूज परभणी